माझं नाव धनंजय निवृत्ती पाटील, राहणार कवलापूर, सांगलीपासून दहा किलोमीटरवरती माझं गाव आहे. गेले दहा वर्ष झाले मी ऑर्गॅनिक शेती करतोय. त्याच्यामध्ये आंबा, पेरू, सीताफळ, एन एम गोल्डन सीताफळ, तैवान पिंक पेरू, असे चंदन लागवड अशा ब बऱ्याचशाच आपण फळबाग लागवड केलेल्या आहेत. आणि सा खरं जर आज तुम्हाला व्हिडिओद्वारे सगळ्यात छान माहिती सांगायचं कारण की फळमाशी म्हणजे पेरू जो आहे आपला आणि आंब्याची जी साल आहे ती एकदम पातळ असते, सीताफळाची पण साल पातळ असते. त्यामुळे जी फळमाशीची जी समस्या आहे ती आपण शब्दात सांगू शकत नाही की खूप शेतकऱ्यांना त्रासदायक देते. त्यामुळे ॲक्च्युअली प्रॉब्लेम काय होतो, फळ काढणीस आल्यानंतर फळमाशीनं डंक मारला की पूर्णपणे फळं खराब होऊन जातात. म्हणजे तुमचं ऐंशी ते नव्वद टक्के नुकसान होण्याची शंभर टक्के गॅ गॅरंटी होते. ते कंट्रोल होण्यासाठी मी ऑर्गॅनिक शेती करत होतो. गोमूत्र मारणे, कडुलिंबाचा पालाचा रस काढून मारणे, लिंबोळी तेल मारणे, बरेचसेच प्रयत्न केले, पण फळमाशी काही कव्हर होत नव्हती. आणि जर जून जुलैचा जर महिना चालू झाला, खूप मोठ्या प्रमाणात फळमाशी त्रास द्यायची आम्हाला.
त्रास देते.
मग आम्हाला एका मित्राकडनं असं समजलं, गुरु एंटरप्राइजेस जे आहे आणि त्या दुकानात एक औषध मिळतं आणि त्या औषधाचं नाव आता मी सांगण्यापेक्षा तुम्हीच बघू शकता. हा ग्रीसवाणी डबा आहे, ग्रीसच आहे म्हणायला काय अडचण नाही फळमाशीचं. जसं गाडीच्या ऑइलला ग्रीस लागतं तसं फळमाशीला कंट्रोल करायला हे ग्रीस लागतं तुम्हाला. आणि जास्त औषध मारायची काही गरज नाही, फवारायची गरज नाही, कारण आपण ऑर्गॅनिक करतो. याचं फक्त ग्रीस टाईप काढायचा आणि झाडाच्या खोडाला तुम्ही लावायचा. गेल्या वर्षी मी लावलं, मला ऐंशी ते नव्वद टक्के फळमाशीचा पूर्णपणे कंट्रोल मिळाला.
म्हणजे ऐंशी नव्वद टक्के फळमाशी मुक्त पेरू.
पेरू याच्यापेक्षा सांगायचं अजून फायदा काय झाला तर मी फोम अजिबात सर लावलेला नाही, अजिबात फोम लावलेला नाही तैवान पिंक असून.
पेरूला बॅगिंग केलेलं नाही. अहो सगळे पेरू उत्पादक तर फोम आणि बॅगिंगवरच आहेत.
नाही नाही, गेल्या वर्षी जे आम्हाला अनुभव आला त्याच्यामुळे आम्ही फोम लावलेले नाहीत, अजिबात फोम लावलेले नाहीत.
पेरूला तुम्ही दुसरे शेतकरी आहे ज्यांनी पेरूला बॅगिंग न करता फळमाशी कंट्रोल केली.
आणि <laughs> हा
गेल्या वर्षी आपण आष्ट्यामध्ये पण एका शेतकऱ्यांना दिलं होतं, पेरूमध्येच दिलेलं व्ही एन आर व्हरायटीला.
बर बर ओके, हां हां
आणि आता तुम्ही दुसरे शेतकरी आहे जे तुम्ही आता तुमचं रेकॉर्डिंगच्या वेळेस तुम्ही सांगताय की तुम्ही बॅगिंग केलं नाही पेरूला, मग फळमाशी एवढी कंट्रोल झाली.
हां नक्कीच केलेलं नाही, शंभर टक्के कंट्रोल झालेले आहेत.
ओके, आता त्यामुळे तुम्ही परत घ्यायला आलाय.
त्यामुळं परत न्यायला लावलं मी आपल्या <laughs> दुकानामध्ये.
ठीक आहे,
खूप छान रिझल्ट आहे त्याचं. आणि माझं असं मत आहे की ऑर्गॅनिक शेती करत असाल किंवा केमिकल करत असाल, नक्की लावून बघा. फळमाशी बरोबर याचं जे मिलीबग आहे पेरूला सगळ्या सीताफळ आणि पेरूला सगळ्यात जास्त मिलीबग येतो, तोही याने कंट्रोल होतो, कारण त्या खोडावरनं ते वर जाऊ शकत नाही. म्हणजे तुम्हाला कंट्रोल मिळतं, त्यालाही तुम्हाला अटकाव प्रतिबंध होऊ शकतो शंभर टक्के.
प्रतिबंध होऊ शकतो असं. तुमची प्रतिक्रिया दिली, धन्यवाद.
Thank you sir.